शेंगदाण्याचं दूध. पहा, जर तुम्ही शेंगदाणे भिजवले, भिजवलेले शेंगदाणे ही एक सर्वोत्तम गोष्ट आहे जी तुम्ही खाऊ शकता. तो स्वतःहून एक पूर्ण आहार आहे. तुम्ही एक मूठभर शेंगदाणे घ्या, ते साधारण सहा तास पाण्यात भिजवा. तुम्ही ते भिजवले पाहिजे, नाहीतर त्यामुळे पित्त होतं. तुम्हाला पित्त माहीत आहे? त्यामुळे मळमळ, पुरळ आणि त्या प्रकारच्या गोष्टी होऊ शकतात. ते सहा तास भिजवून मग ते चांगले चावून खा. खाण्याचा हा एक मार्ग आहे. नाहीतर तुम्ही ते मिक्सरमधून काढा. तुम्हाला त्यात एखादं फळ घालायचं असेल तर केळं किंवा आंबा किंवा फणस किंवा तुम्हाला आवडेल ते टाका. जर तुम्हाला स्वाद आणायचा असेल तर थोडे वेलदोडे टाकू शकता बरं का. तुम्हाला मध घालायचा असेल तर तो टाकू शकता. ते फिरवून घ्या. तुम्हाला ते लापशीसारखं खायचं असेल तर ते घट्ट बनवू शकता, नाहीतर थोडं पाणी घालून ते दुधासारखं बनवा. ते मिल्कशेकसारखं बनतं. तुम्ही हा असा एक मोठा ग्लास शेंगदाण्याचं दूध प्या. हा एक पूर्ण आहार आहे. हे अगदी सहज चार पाच तास आधार देतं. हा एक चांगला नाश्ता आहे आणि ते तुमच्या कॅल्शियमची गरज देखील पूर्ण करतं. हा एक चांगला नाश्ता आहे जो तुम्ही तीन मिनिटात बनवून दोन मिनिटात खाऊ शकता.
Those people who are hurry in the morning. <laughs>
जे लोक सकाळी घाईत असतात, हे तुम्हाला खूप निरोगी आणि छान ठेवतं.